आहे ना अध्यक्ष, चला लवकर फास्ट. पांडुरंग मोरे माजी सरपंच आले का वर? सर्व यात्रा कमिटीच्या वतीनं रुपये एकावन्न हजाराची कुस्ती, या कुस्तीचे पुरस्कर्ते आहेत बाबासाहेब काका मैदानात चला. आबासाहेब मोरे, मधुकर मोरे, दो हंसों का जोडा आणि गाडवे अप्पा, महादेव बंगाळे चला बसता. चला झाली कुस्ती निकालीच होणार. एकावन्न हजार रुपये द्यायचे. पंच म्हणून दशरथ बेदरे, आबा आणि मधुभाऊ कायम मिळून असणारी जोडा आबा आणि मधुभाऊ. तुमच्या दोघांचं मनपूर्वक कौतुक आणि स्वागत सुद्धा, आमच्या गाडवे दादांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. आपलं गाव कुठं, बक्षीस आपण देतोय कुठं गाडवे साहेब? कुंतलगिरी, भूम, परांडा, वाशी, तीन तालुका. भूम, परांडा, वाशी. साहेब बरोबर आहे का? भूम, वारदवाडी, सिरसाव, वाकडी, निजामजवळा, प्रवास बरोबर आहे का? गाडवे साहेब कुस्ती बघा. पंच म्हणून स्वतः तिथं आबासाहेब उभा आहेत यात्रा कमिटी सदस्य म्हणून, ज्येष्ठ काका तिथं उभा आहेत, दशरथ भाऊ आहे. शेवटची कुस्ती आहे. या कुस्तीला एक नेत्रदीपक कुस्ती, सतपाल विरुद्ध दुसऱ्या पदाचं नाव काय? किरण सिसाळ, त्याचं नाव लिहा तिथं. किरण सिसाळ विरुद्ध सतपाल नागटिळक. सतपाल त्याचे पिताश्री अर्जुन नागटिळक, गणपत नागटिळक, वडील आणि चुलते दोघही हजर आहेत. जन्मभूमी आडिओ आणि कर्मभूमी महाराष्ट्र. कुठेही जाऊ द्या, विजय होणाऱ्या बाबांची जोडी अर्जुन नागटिळक आणि गणपत नागटिळक. आजही दोघातला फरक मला कळत नाही. तीस वर्षाचा माझा आणि त्यांचा संपर्क आहे. पंच म्हणून उपसरपंच संतोष मोरे, चला मैदानात संतोष मोरे, संतोष भाऊ चला पुढं. आणि सर्व पंचांनी फिरता राहायचं आहे. संतोष भाऊ, आबा बेदरे, आप्पा, दादा, काका, अण्णा, तात्या, आमचे संजय आप्पा आले. संजय आप्पांनी मगा त्या पोराला पाचशे रुपये बक्षीस दिलं. त्यांच्याच तालमीत पोरगा सराव करतो, कुस्ती बघून पाचशे दिलं. त्यांचा नातू सूर्या जोडीवर सोडत नाही म्हणतो, कुठल्याही त्याच्या गटातल्या पोराबरोबर कुस्ती किती वेळा लावा म्हणतो, पण जोडीवर सोडायची नाही. आप्पांचा वचकच तसा आहे. ती म्हणते मला घरात येणार नाही, ती माझी कुस्ती अनेक वेळा लावा, पण जोडीवर सोडू नका. तो आर्या बक्षीस घेऊन आलता आता सूर्या सूर्या पाचशे रुपये बक्षीस दिले म्हणलं आप्पाने माळशिरेच्या पैलवानला, त्यांच्या तालमीत सराव करतो. होय, संपलेल्या कुस्तीमध्ये सत्पाल नागटिळक विजय झालेला.